स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर भावांनो आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे श्री दत्त महाराज यांच्या जयंतीनिमित्त बॅनर. तर भावांनो तुम्हाला त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. पी एल पी फाईल एकदम फ्री आहे, मटेरियल पण मी दिलेलं आहे तुम्हाला, ती पण एकदम फ्रीमध्ये. तर सर्वप्रथम आपल्याला काय करायचं आहे, पिक्सेल लॅब ओपन करून घ्यायचं आहे. पिक्सेल लॅब ओपन केल्यानंतर माय प्रोजेक्टवर जायचं आहे. माय प्रोजेक्टवर गेल्यानंतर तुम्ही बघू शकता इथं बघा Shri Datta Jayanti P L P file म्हणून दिलेलं आहे, ते ओपन करायचं आहे. ही जी पी एल पी फाईल आहे इथं फुल एडिटेबल आहे, इथं तुम्हाला जे पाहिजे ते तुम्ही एडिट करू शकता, नाव बिव तुमचं पूर्ण. हे मी स्पेशल तुमच्यासाठी बनवली भावांनो, तुम्ही बघू शकता. इथं तुम्ही तुमचा फोटो बिटो सर्व चेंज करू शकता. इथून तुम्हाला फोटो तुम्ही चेंज करायचा तुम्ही चेंज करू शकता. एकदम मस्त अशी मी बनवलेली आहे तुमच्यासाठी. तर भावांनो आता सर्वप्रथम आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला जे मटेरियल आहे ते सर्व सर्वात सिम्पल काहीच नाही करायचं आहे. तर सर्वात लास्टच्या ऑप्शनमध्ये यायचं आहे. इथं सर्वात साईडला स्क्रोल केल्यानंतर फ्रॉम गॅलरी आहे त्याच्यात जायचं आहे. फ्रॉम गॅलरीमध्ये गेल्यानंतर मी तुम्हाला एक बॅकग्राऊंड दिलं आहे, ते बॅकग्राऊंड ते ती लिंकवर तुम्ही जाऊन सर्व मटेरियल डाउनलोड करून द्यायचं आहे. ते पी एन जी ते ॲड करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता एकदम मध्ये असं आपलं बॅकग्राऊंड आहे ते ॲड करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर बघा सर्वात खालच्या लेअरमध्ये मधलं जे तीन नंबरचं ऑप्शन आहे त्याच्यावर जायचं आहे आणि इथं बघा एक इम्पोर्ट नावाचं आलं, इम्पोर्टवर जायचं आहे. इम्पोर्टवर गेल्यानंतर श्री दत्त जयंती ना निमित्त सर्व भावी भक्तांना हार्दिक शुभेच्छा नावाचं मी एक बॅनर बनवलं आहे, तुम्ही ॲड करायचं आहे. हे आल्यानंतर सिम्पली साईडला स्क्रोल करायचं, एक रिलेटिव्ह साईज म्हणून येतं आहे त्याच्यावर जायचं आणि हे जे पंच्याहत्तर आहे त्याला फुल करायचं आणि सिम्पली ओके करून टाकायचं. आता ओके केल्यानंतर बघा इथं वरती यायचं आहे. वरती बघा डबल दोन नंबरच्या लेअरला सर्वात शेवटचा ऑप्शन आहे लेअरचं, तिथं जायचं आहे आणि याला सिम्पली इथं लॉक करून घ्यायचं आहे. लॉक करायचं आहे. लॉक केल्यानंतर तुम्ही बघू शकता साईडला टच करून घ्यायचं आहे कुठं पण. त्याच्यानंतर इथे डबल इम्पोर्टवर जायचं आहे. इम्पोर्टला गेल्यानंतर इथं त्याच्यानंतर बघा खालनं तुम्ही बघू शकता इथं एक दत्त महाराजांची पी एन जी ती ॲड करायची आहे. पी एन जी ॲड केल्यानंतर इथं खाली राईटवर क्लिक करायचं आहे आणि राईटला क्लिक केल्यानंतर तसंच सिम्पली साईडला मध्ये सर्वात खालच्या लेअरला येऊन मधात यायचं आहे आणि थोडं साईडला गेल्यानंतर रिलेटिव्ह साईजवर यायचं आहे आणि जे हे पंच्याहत्तर याला शंभर करायचं आहे. डबल याला राईट प्रोसिजर करायची, जशी आपण पहिले केली सेम तशीच प्रोसिजर करायची आहे. त्याच्यानंतर डबल लेअरवर जायचं आहे. डबल लेअरवर गेल्यानंतर इथं लॉक करायचं आहे. लॉक केल्यानंतर इथं इम्पोर्टवर जायचं आहे. डबल इम्पोर्ट केल्यानंतर एक चार नंबरची पी एन जी बघा, त्याच्यावर आपण एक लिहिलेलं आहे धावत येसी भक्तासाठी ब्रह्मा विष्णू महेश्वरा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा असं नावाची टेक्स्ट पी एन जी बनवलेली आहे आपण. ती पण तिला सिम्पली तशीच प्रोसिजर करायची आहे. आता एकदम सिम्पलमध्ये तुम्ही बघू शकता. आता डबल इम्पोर्टवर जायचं आहे आणि एक शुभेच्छुक नावाची जी पी एन जी आहे ती तशीच बनवायची आहे. तिला पण तसंच करायचं आहे. रिलेटिव्ह साईजमध्ये जाऊन त्यालाही फुल करून घ्यायची. आता सर्वात लास्ट पी एन जी जी आहे ती आहे इथं नावाची. ही पी एन जी माझी बनवून घेतलेली आहे. तुम्हाला जर अशा प्रकारची पी एन जी पाहिजे असली तर तुम्ही नक्की मला मॅसेज करा, मी नक्की त्याच्यावर व्हिडिओ बनेल. तर भावांनो तुम्ही बघू शकता एकदम फुल असा स्क्रीनमध्ये फुल एच डी असा व्हिडिओ बॅनर बनलेला आहे आपलं. तर भावांनो आता याला डाउनलोड कसं करायचं, तर डाउनलोड करायसाठी वरती सर्वात पहिले लेअरमध्ये बघायचं, दोन नंबरचं ऑप्शन आहे, याच्यावर जायचं आणि सेव्ह ॲज इमेज करायचं. सेव्ह ॲज इमेज केल्यानंतर इथं वरती जे फॉर्मॅट आहे फॉर्मॅटला पी एन जी ठेवायचं आणि याचं जे इथं कस्टम जे आहे त्याच्यावर क्लिक करून खाली अल्ट्रा इथे ठेवायचं. अल्ट्रा ठेवल्यानंतर सर्वात खाली बघू शकता तुम्ही सेव्ह टू गॅलरी नावाचं ऑप्शन आलं आहे, त्याच्यावर क्लिक करायचं. सिम्पली क्लिक केल्यानंतर आपली जी इमेज आहे ती सेव्ह होती आहे फुल एच डीमध्ये. तुम्ही बघू शकता इथं खाली लिहून आलं आहे इमेज सेव्ह. तर भावांनो आजच्यासाठी एवढंच. तर न भेटूया नवीन अशा व्हिडिओमध्ये. धन्यवाद.